काय काय आपल्याला समाधान वाटतं, काय काय सांगाल याबद्दल?
आम्ही माऊलीच्या सोहळ्यात गेल्यानंतर तिकडे खूप लोक अन्नदान करीत होते. ते पाहून आपण बी म्हणलं आपला एक पंढरपूर खामगाव दिंडी महामार्ग आहे, आपल्या बी गावातून भरपूर दिंड्या जातात, त्याची आपण सेवा करू म्हणून समजा दिंड्याची इथे चहापानची सोय, येणेकऱ्याला घमजा नारळ देऊन स्वागत, तोप वाजवून त्यांचं स्वागत केलं जातं.
मंडळी नमस्कार, मी गोवर्धन बडे SP live मराठीत आपले स्वागत करतो. आज आपण खामगाव पंढरपूर राष्ट्रीय महामार्ग 548 या मार्गावर आहोत. हाच मार्ग दिंडी महामार्ग म्हणून ओळखला जातो. किल्ले धारूर तालुक्यातील आंबेडगाव या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी भाविकांसाठी, दिंडीतील वारकऱ्यांसाठी या ठिकाणी आयोजन केले जाते. कशा प्रकारे आयोजन असते आणि काय उद्दिष्ट आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. नाव सांगा.
रामधन दत्तोबा घोळवे.
ही जी दिंडीची परंपरा आहे, आपण या ठिकाणी चहा पाण्याचं नियोजन करता, किती वर्षाची परंपरा आहे आपली?
हे 10 वर्ष.
बरं, काय काय आपल्याला समाधान वाटतं, काय काय सांगाल याबद्दल?
आम्ही माऊलीच्या सोहळ्यात गेल्यानंतर तिकडे खूप लोक अन्नदान करीत होते. ते पाहून आपण बी म्हणलं आपला एक पंढरपूर खामगाव दिंडी महामार्ग आहे, आपल्या बी गावातून भरपूर दिंड्या जातात, त्याची आपण सेवा करू म्हणून समजा दिंड्याची इथे चहापानची सोय, येणेकऱ्याला घमजा नारळ देऊन स्वागत, तोप वाजवून त्यांचं स्वागत केलं जातं.
दररोज किती दिंड्या या महामार्गावरून आपल्याकडे चहा पाण्यासाठी इथं दाखल होतात?
आज 6 दिंड्या गेल्या, कधी 2, कधी 4, कधी 5, कधी 10, कधी 6, 30 ते 40 दिंडी या मार्गावर जाते.
यासाठी ग्रामस्थांचे कशा प्रकारे आपल्याला सहकार्य लाभते, ग्रामस्थ तरुण मंडळीचे किंवा ग्रामस्थांचे?
इथं दिंडी आली की गावातील समजा तरुण म्हातारे समजा सहकार्य करते, दिंडीला चहा पाणी समजा सुविधा कराय समजा गावकरी सहकार्य करते.
या ठिकाणचे काही वारकरी जातात दिंडीमध्ये, आपण या ठिकाणी त्यांची सेवा करता, या ठिकाणी चहा पाणी नियोजन करता, तर आपण दिंडीत जाता का हे दर्शनासाठी?
आम्ही नंतर इथला समजा दिंड्या गेल्यानंतर 2-3 दिवस माऊलीच्या सोहळ्यामध्ये जात असतो.
खामगाव पंढरपूर 548 महामार्ग आहे, या ठिकाणी दिंडी महामार्ग म्हणून ओळखला जातो. या महामार्गावर दरवर्षी गेल्या 10 वर्षापासून या ठिकाणी रामधन बंडू दत्तोबा घोळवे या गावचे सरपंच आहेत. या ठिकाणी त्यांच्याकडून चहा पाण्याचं नियोजन या ठिकाणी केले जातं. जेवढेही भाविक दररोज दिंड्या या ठिकाणी दाखल होतात त्यांसाठी या ठिकाणी चहा पाण्याचं नियोजन, त्याचप्रमाणे त्यांचा सत्कार यांच्याकडून केला जातो. गोवर्धन बडे, SP Marathi, किल्ले धारूर, बीड.